आज सोमवार 17 मार्च 2025, नेपाळ ट्रिपचा 10वा आणि शेवटचा दिवस. आज आपण अखेर घरी पोहोचणार आहोत. 10 दिवसांच्या या जबरदस्त ट्रिपमध्ये आठवणींची बॅग ओव्हरफ्लो झाली आहे. फोटो, फन आणि फुल ऑन धमाल. सकाळचे 5:50 झालेले. इथून अजूनही नागपूर 83 किलोमीटर आहे. आपण ज्यावेळेस डिझेल भरलं त्यावेळेस नागपूरचं टायमिंग जो आहे तो टायमिंग साधारणतः 8:10 दाखवत होतं. आता तो टायमिंग कमी होऊन 7:30वर आलेला आहे. आत्ता आपण मगाशी इथं चहा घेतलेला आहे, चहा कॉफी. आता आपण निघतोय नागपूरच्या दिशेने. नागपूरमध्ये पुन्हा एक थोडासा हॉल्ट घेऊन आपण पुण्याकडे निघणार आहोत. फुल नाईट ड्राईव्ह करत समृद्धी महामार्गावर प्रवास करून एका पॉईंटला वाटलं बस आता थोडं ब्रेक घेऊया. मग वाटेत एका सुरक्षित ठिकाणी रोड साईडला थोडा वेळ थांबलो. सर्वांनी उतरून थोडं शरीर रिलॅक्स केलं. Good morning India. झाली का झोप बाबा? किती वाजले दादा?
आता वाजले 8:15. पैसे पडले नेपाळचे पैसे.
नेपाळचे. रात्रभरचा प्रवास असूनही हा छोटासा ब्रेक खूपच फ्रेश वाटणारा ठरला. थंडगार वारा आणि गप्पांची मजा असा झाला आमचा हा छोटासा पण मस्त ब्रेक. आता 9 वाजून गेलेले आहेत. काल आपण अयोध्येपासून संध्याकाळी 5 वाजता सुरू केलेला प्रवास अजूनही तसाच चालू आहे. रात्रभर आपण ट्रॅव्हल करून नागपूर 162 किलोमीटर अंतर क्रॉस करून आता आपण समृद्धी महामार्गावर जे असलेले फूड मॉल आहे या ठिकाणी थांबलेलो आहे. थोडंसं रिफ्रेशमेंट ब्रेकफास्ट करण्यासाठी आपण इथं हॉल्ट घेतलेला आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आपला पुढचा प्रवास पुन्हा सुरू होईल लोहगाव करता. तर ऑन the way आपण साधारणतः छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लंचसाठी थांबण्याचा विचार आहे. तिथं आपण ब्रेकफास्ट करतोय आता.
उभा राहिला तर मतदान कोणाला करणार आहे आपण?
जवळचा मित्र मित्र आहे म्हणून.
मग त्यांचा पण मित्र आहे.
पक्ष आहे म्हणून नाही, त्यांचा मित्र नाही मांडेकर.
मग काय मित्र
जाऊ मांडेकर म्हणून आता.
आता पवार साहेब म्हणल्यावर हे मांडेकर हे सगळं राजकारण चालूच राहणार आमच्या बरोबर. गेले 10 दिवस तेच चालू आहे. तर भेटूया आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये. ट्रिपचा झालेला हिशोब.
ठीक आहे, मी एकदम सगळं करतो. मी
अकाउंट
सकाळी सगळ्यांना पाठवतो.
अकाउंटंट. हां, तू उद्याच कर सगळे हिशोब. तू लय चित्र आणल्यात, तो व्हायचं नाही आज.
मला काय वेळ घ्या तुम्ही पण.
तर बाजरीची भाकरी खातोय. बाजरी, ज्वारी रोटी, मैद्याची रोटी. हा.
सचिन, 22,000.
ह्या दोघांना उपास आहे, त्यामुळे त्यांना काय खायला दिलेलं नाही.
95 डिझेल भरलं.
फिरायला गेल्यावर मैत्री कितीही पक्की असो, पण आपला एक पक्का फंडा आहे, दोस्ती पक्की, खर्चा अपना अपना, म्हणजेच TTMM. नाहीतर जेवणाचं बिल पाहूनच दोस्ती तुटायची. लंच झाल्यावर गाडीच्या मागच्या सीटवर असं ताणून दिलं की वाटलं समृद्धी महामार्ग नाही, स्वप्नलोकातच चाललोय. आपला कॉल एंडिंगचा टाइम झालेला आहे. थोडक्यात टॉक टाइम संपत आलेला आहे. नेपाळचा दौरा आहे आपला पूर्ण झालेला आहे. तर आपण काल संध्याकाळी 5 वाजता अयोध्येतून निघालो होतो. अयोध्या ते लोहगाव पुणे ते 1500 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी आम्हाला जवळपास 25 तास लागलेले आहेत. तर आता आपण ट्रिप थोडक्यात सांगतो मी. तर एकूण नेपाळचं जे अंतर आहे ते टोटल अंतर आपलं झालेलं आहे. नेपाळ टूरचा आपला दौरा आहे, टोटल अंतर झालेले 4392, म्हणजे जवळपास 4400 किलोमीटर टोटल अंतर झालेले आहे. थोडक्यात खर्च सांगायचं म्हटलं तर गाडीचा पर हेड खर्च आपल्याला या ठिकाणी जर फॉर्च्युनर असेल तर गाडीसाठी फक्त 9.5 ते 10, 9.5 10 हजार खर्च आलेला आहे. डिझेल, त्यात टोल, पार्किंग हे सगळे पकडून. आणि इंडिव्हिज्युअल जर खर्च पाहिला तर पर हेड खर्च जवळपास 30,000 आलेला आहे. नेपाळमध्ये आपण जर हॉटेल पाहिले तर आपल्या करन्सीमध्ये, इंडियन करन्सीमध्ये चांगले हॉटेल्स 1000 ते 1,500 पर्यंत मिळतात. आता ट्रिप तर एकदम छान सगळी झालेली आहे. तर आपल्यासोबत जे आहेत त्यांचा थोडक्यात आपण रिव्ह्यू घेऊया की त्यांना ट्रिप कशी वाटलेली. विक्रम, काय वाटलं ट्रिप बाबत?
ट्रिप बद्दल, ट्रिप खूप छान झाली. 10 दिवस ट्रिप मध्ये गेले, पण 10 दिवस कसे गेले कळलं नाहीये. नेपाळ हा देश फार सुंदर आहे पाहण्यासाठी. नेपाळ पाहून आम्ही आता शेवटच्या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे. तर 10 दिवसाची ट्रिप मित्रांसोबत खूप छान झाली. पुढे तुम्ही ट्रिप करत असेल तर मित्रांसोबत आम्ही नवीन ट्रिप परत जॉईन करणार आहे, पण ही ट्रिप खूप सुंदर होती.
नेपाळ ट्रिप हे पर्यटकांसाठी एकदम छान आहे. तेथील 12 ज्योतिर्लिंगापैकी 12 ज्योतिर्लिंगापैकी
केदारनाथ.
पशुपतीनाथ.
पशुपतीनाथ हे खूप प्रसिद्ध आहे, त्याला आवश्यक भेट द्या.
आमचा प्रवास खूप छान झाला, सगळं काही चांगलं आहे.
छान, नेपाळची ट्रिप खूप छान झाली. 10 दिवस कसे गेले मित्रामध्ये कळलं नाही. छान ट्रिप झाली आणि पशुपतीनाथ दर्शन झालं छान मध्ये आमचं. आणि आम्हाला गाड्यांनी काय प्रॉब्लेम नाही आला गाडीला कुठं. खूप प्रवास झाला.
वर्षातून एकदा तरी अशी ट्रिप काढली पाहिजे.
हो, वर्षातून एकदा नक्कीच असते आमची ट्रिप खंडू खुपशांची.
छान झाली ट्रिप आमची आणि माझं 12 ज्योतिर्लिंग झाले, त्याच्यामध्ये पशुपतीनाथ पण आहे नेपाळचं, त्यासाठी मी खास नेपाळला गेलो होतो ट्रिप.
ट्रिपचा अनुभव एकंदर फारच छान होता. खूप आनंदात 10 दिवस गेले. आता पुढच्या ट्रिपचं काय नियोजन आहे ते नितीन तात्या सांगतील.
नेपाळची ट्रिप बऱ्याच दिवसापासून प्लॅन करत होतो आम्ही, पण सगळे मित्र तयार झाले. नंतर त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित ट्रिप झाली आणि छान वाटलं. सगळे आले.
पुढची ट्रिप सांगा.
पुढची ट्रिप आता
2-3 वर्षापासून आमचं प्लॅनिंग चाललं होतं, ते पूर्ण झालं, छान झाले, सुंदर.
नेपाळ असा एक देश आहे की तिथं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे अनुभव घेऊ शकता. म्हणजे ते धार्मिक पर्यटन होतं, तिथं तुम्ही आनंदाने बऱ्याच काही गोष्टी करू शकता. तिथं बम्पिंग जम्पिंग आहे, वॉटरफॉलिंग आहे, म्हणजे भरपूर काय काय आहे. तुम्ही एकच गोष्टी काय करू शकत नाही. तुम्ही देवदर्शन करू शकता आणि बाकीचं स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज भरपूर आहेत. तर तिथं जाऊन सर्वांनी एन्जॉय करावा असं हे ठिकाण आहे. आणि महत्वाचं म्हणजे इंडियाची करन्सी तिथं आपली, म्हणजे आपली करन्सी मोठी आहे. आपण जर त्यांना 1 रुपया देतो तर त्यांचा आपल्याला 1 रुपया 60 पैसे मिळतो. त्यामुळं हा देश तुम्ही कसं आहे, ट्रेननी करा, प्लेननी करा किंवा आपल्या स्वतःच्या गाड्या घेऊन जावा, तुम्हाला आनंदच वाटेल अशी संस्कृती आहे आणि चांगलं वाटलं, छान वाटलं.
सुरक्षित आहे.
आणि देश हा सुरक्षित आहे, काही प्रॉब्लेम नाहीये.
यामध्ये थोडंसं एक करेक्शन करायचं होतं. पशुपतीनाथ हे मंदिर महादेवाचं आशियामध्ये सर्वात मोठं हे नेपाळमध्ये आहे, परंतु हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगामध्ये येत नाही. थोडं एक करेक्शन, 12 ज्योतिर्लिंगामध्ये पशुपती येत नाही. 12 ज्योतिर्लिंग जे आहेत सगळे भारतामध्येच आहे, परंतु जे पशुपतीनाथ मंदिर आहे ते आपलं महादेवाचं सर्वात मोठं आशियामधील मंदिर मानलं जातं. अजून तुम्हाला काय, मला अजून एक सांगायचं होतं, या ट्रिपमध्ये योगेश पवार असल्यामुळं जे अकाउंटिंगचा पार्ट आहे सर्व योगेशनी सांभाळला, त्यामुळे माझ्या अंगावरची एक जबाबदारी योगेशनी पूर्णपणे सांभाळली होती.
आणि तिथं म्हणजे विशेष अजून एक आहे की तिथं मुलांना सुद्धा आनंद आहे. तिथं केबल कार्स आहेत दोन ठिकाणी आणि त्या बहुतेक नेपाळमधील सर्वात किंवा आशिया खंडातील, मला माहित नाही नक्की, परंतु आशिया खंडातील किंवा नेपाळमधील ह्या दोन केबल कार चांगल्या आणि चांगलं तिथं म्हणजे त्यांचं व्यवस्थापन छान आहे एकदम. त्या लोकांनी छान व्यवस्थापन त्याचं केलेलं आहे.
मी तर सजेस्ट करेल, तुम्ही जर bike ride by road trip करायला जर तुम्हाला आवडत असेल तर डेफिनेटली नक्कीच बाय रोडने आपण करू शकता. एकदम इझिली प्रोसेस आहे, पुढे पोलिसांचा त्रास नाही, काही नाही, एकदम इझिली ड्रायव्हिंग करायला सुद्धा सोपे आहेत. फक्त सध्या एक 6 महिने वर्षभर रोड रस्त्याचे बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे. जर रस्त्याचे काम झाले तर एकदम इझी आहे नेपाळ ट्रिप बाय रोड जाण्यासाठी.
आणि
ना ना परमिटचं टेन्शन ना भन्सार, तर एकदम इझिली RTO जे आहे एकदम इझी प्रोसेस आहे आणि कमी खर्चात होते. तुम्ही बाय रोड जर गेला तर पासपोर्ट लागत नाही, व्हिसा लागत नाही, काही नाही. तुमचा परदेश दौरा एकदम स्वस्तात होतो. आधार कार्ड सुद्धा विचारत नाहीये. तुम्ही जर बाय रोड जर आतमध्ये गेले तर आधार कार्ड सुद्धा पाहत नाही किती लोक आहेत ते, परंतु एक सेफ्टीसाठी आपल्याजवळ आधार कार्ड हवंय.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तिथं लँग्वेजचा सुद्धा बिलकुल प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर हिंदी व्यवस्थित हिंदी लँग्वेज बोलली जाते आणि जेवणाचा सुद्धा बिलकुल काही प्रॉब्लेम नाही. Vegetarian, non vegetarian, Chinese, Nepalese, म्हणजे आपण चाऊमिन वगैरे खातो किंवा पोरांना हे आवडतं नूडल्स वगैरे, काही खाण्याचा प्रॉब्लेम नाहीये. सर्व चांगलं आहे.
आता शेवटचं आणि महत्वाचं राहिलं, आपल्या चॅनलचं जे स्लोगन आहे the traveller, हिंडावे फिरावे मस्त मध्ये जगावे. Thank you.
परत एकदा स्लोगन घ्या.
आपल्या चॅनलचं स्लोगन आहे the traveller, हिंडावे फिरावे मस्त मध्ये जगावे. फायनली धमाल ट्रिप संपवून घरी पोहोचलो. शरीर थकलं असलं तरी मन मात्र अजूनही ट्रिपवरच अडकलंय. चला चला चला, बाय बाय, चला. हो, नवनाथला सोडा घरी आता, नवनाथला सोडा घरी.